फड सांभाळ तुऱ्या लाग आला, फड सांभाळ तुऱ्या लाग आला, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला. फड सांभाळ तुऱ्या लाग आला, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला. Thank you sir.
तिथे सकाळी नऊ ते तीन या वेळात हा कार्यक्रम होणार आहे. आता परवा बुधवारी.
त्याच्या अगोदर कुठलं रेकॉर्ड?
याच्या अगोदर सर पंचवीस लावण्या गायल्या होत्या, सलग रेकॉर्ड केलेलं नाही.
तुमचं तुमचं नाही, याच्या अगोदर दुसरं कोणी केलंय का याच्यापेक्षा जास्त
अच्छा सर,
नाही.
गाणी किंवा कमी गाण्याचा काही, किंवा अशी कॅटेगरीमध्ये कुठला
नाही नाही
नाही, मराठी लावण्यांचं झालेलं नाही.
रेकॉर्डच झाला?
नाही नाही, मराठी लावणी म्हणून झालेलं नाही, गाण्याचं आहे.
पारंपरिक लावण्या गायचा विक्रम नॉनस्टॉप, याच्यात मध्ये निवेदनही नसेल, काही नसेल, एक झालं की एक, एक झालं की एक, असं आपण एकावन्न लावण्या साधारण साडेचार ते पाच तासात गायचा विश्वविक्रम करणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करावा आणि छान अशा सगळीकडे न्यूज कराव्यात, जेणेकरून आपल्या पुण्यातली एक कलाकार म्हणजे जागतिक विक्रम करतीये आणि तिला सगळीकडे तिची पब्लिसिटी व्हावी तुमच्या मार्फत, म्हणून तुम्हाला मी नम्र विनंती करत आहे आणि तुम्ही नक्कीच मला मदत कराल अशी आशा बाळगते. धन्यवाद.